म्हणजे मागं असेल पण शिक्षणाच्या बाबतीत आपण कुठल्याही बाबतीत मागं राहायचं नाही. तुम्हाला शिक्षणामध्ये मागं राहू नये. एक वेळ आपल्याकडे संपत्ती कमी असली तरी चालेल, परंतु आपण विद्येच्या ह्याच्यामध्ये चांगल्या प्रकारचं ज्ञान म्हणजे शिक्षक आमचं ज्ञानदानाचं कार्य करतात, तुम्ही ज्ञान घेण्याचं कार्य करता, ते चांगल्या प्रकारचं घ्या आणि आपल्या गावाचा, आपल्या घराचा, तालुक्याचा, जिल्ह्याचा, पर्यायाने देशाचा विकास करण्याचं काम तुम्ही करावं अशी अपेक्षा या सर्व मान्यवरांची आहे. आणि त्याच दृष्टीने आपल्या शाळेमध्ये खूप चांगल्या प्रकारचं शिक्षण या विद्यार्थ्यांना आमच्या सर्व शिक्षकांच्या वतीने देण्यात येत आहे. सरकारी अनेक योजना आहेत, शासन विद्यार्थ्यांसाठी गणवेश देत आहे, त्याचप्रमाणे पाठ्यपुस्तकं विद्यार्थ्यांना सर्व मुलांना गणवेश मिळतात, पाठ्यपुस्तकं मिळतात, परंतु काही बाबतीमध्ये दप्तर असेल किंवा कंपास असेल किंवा वह्या असतील या बाबतीमध्ये तेवढाच पालकांना खर्च करावा लागतो. परंतु काही विद्यार्थी आजही दप्तर जे आहे तर मार्केटमध्ये आज आपण पाहतो तर त्या एका दप्तराची किंमत तीनशे चारशे असते आणि प्रत्येक विद्यार्थ्याला असं वाटतं की आपल्याला एक चांगली स्कूल बॅग असावी. या हेतूनेच आपल्या गावातील शिवसेनेचे जे सर्व युवा पदाधिकारी आहेत त्यांनी ठरवलं आणि माझ्याकडं एक विनंती व्यक्त केली की आपल्या गावातील गरीब विद्यार्थ्यांना, शाळेतील गरीब विद्यार्थ्यांना आम्हाला दप्तर वाटपाचा कार्यक्रम आयोजित करायचा आहे. मी तात्काळ त्यांना संमती दिली. फक्त म्हणलं आमच्याकडे संख्या जास्त आहे. भाऊ सांगायचं म्हणजे आज आमच्या दोन्ही शाळेचा पट साडेआठशे आहे. यवत क्रमांक एक आणि यवत क्रमांक दोन अशा जिल्हा परिषदेच्या दोन शाळा आहेत. या शाळेमध्ये साडेआठशे विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. आता यवत क्रमांक एकच्या विद्यार्थ्यांना हे गणवेश वाटप तुम्ही करताय, पण माझी एक विनंती आहे, आज खूप योजना आहे, सरकारही खूप चांगल्या प्रकारचं मदत करत आहे आणि तुम्ही तर सरकारी पक्षाचे आहात, तर माझी अशी अपेक्षा आहे की यवत ग्रामपंचायत हद्दीतील सर्व जिल्हा परिषदेच्या शाळेतील विद्यार्थ्यांना शंभर टक्के पुढच्या वर्षी दप्तर मिळावं ही एक आमच्या सर्व बालचमूच्या वतीने तुम्हाला विनंती करतो. त्याचप्रमाणे आमचे विद्यार्थी जे आहेत यवतमध्ये ते फक्त महाराष्ट्रातूनच नाही तर परराज्यातले काही विद्यार्थी आहेत. आज आमच्या विद्यार्थ्यांचं ऑनलाईन ऑफलाईन अशा प्रकारे दोन्ही प्रकारे विद्यार्थ्यांना दाखल करावं लागते आणि आधार व्हॅलिड असल्याशिवाय तो विद्यार्थी पटावर धरला जात नाही किंवा त्याचं. तर आज आमच्याकडं माझ्या शाळेमध्ये यवत क्रमांक एक मध्ये सहाशे विद्यार्थी शिक्षण घेत आहेत आणि फक्त पाचशे दोन विद्यार्थ्यांचं आधार व्हॅलिड आहे. तर त्या ज्या आधारच्या अडचणी आहेत तुम्हालाही माहिती आहे काय चाललेलं आहे आधारच्या बाबतीत. तर मुलांचे खूप ठसे उमटत नाहीत, कुणाचं काय आहे, मुलं आहेत शाळेत परंतु ती तिथं धरली जात नाही. त्याच्याकरता माझ्या मला एक माहिती आपल्याकडनं मिळाली की आपलं दौंड चौफुल्याला जे ऑफिस आहे त्याच्यामध्ये आधारचं मशीन आहे. तर एक दिवस आमच्या या राहिलेल्या विद्यार्थ्यांचं आधार व्हॅलिड होण्यासाठी आम्हाला एक त्या बाबतीत सहकार्य करावं ही एक या कार्यक्रमाच्या निमित्ताने विनंती करतो. आणि आपण या विद्यार्थ्यांना जे प्रोत्साहन दिलं नक्कीच आमचे विद्यार्थी भविष्यामध्ये असं एक म्हणलेलं आहे, देणाऱ्याने देत जावे, देता देता घेणाऱ्याचे देणाऱ्याचे हात घ्यावे. म्हणजे त्यांचा हात ओढून घ्यायचा आहे का आपल्याला? नाही. तर आपण विद्यार्थ्यांनी एक लक्षात ठेवायचे की भविष्यामध्ये आपण मोठं झाल्यानंतर अशाच प्रकारे आपल्याला ज्यांनी ज्यांनी मदत केलेली आहे तर समाजातील त्या काळातील समाजामध्ये तुमच्या काळामध्ये जे विद्यार्थी असतील किंवा समाज असेल, लोक असतील, त्यांना आपण वेगवेगळ्या प्रकारची मदत करावी आणि नक्कीच आमचे विद्यार्थी करतील अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि माझा लांबलेला मनोगत संपवतो. यानंतर.
ते मागे ते.
या ठिकाणी आज आपल्या शाळेमध्ये.
अध्यक्ष, पुणे जिल्हा शिवसेना प्रमुख, आमचे मार्गदर्शक आदरणीय महेशदादा पासलकर, त्याचबरोबर नाथा आबा दोरगे, सर्व सेनेचे आमचे सहकारी मित्र. खरं पाहायला गेलं तर आत्ता सरांनी, दोरगे सरांनी जे जे शाळेबद्दल आहे, त्या शाळेच्या काही अडचणी आहेत आणि महेशदादांनी जे आज हा उपक्रम खरंच दादा राबवला, हा उपक्रम आता दहीहंडीमध्ये लोक त्या स्टेजवर नाचवायचं, कितीतरी पैशाची धुळदाण करायची, परंतु त्यातनं आपण समाजाचं काही देणं लागतो. खरंच शिवाजी महाराजांच्या विचाराचे वारसदार म्हणून तुम्ही हे जे काम केलंय त्याचं मनापासून मी कौतुक करतो. कारण समाजामध्ये असे देणारे ज्या वेळेस पुढे येतील, देणारे दातृत्व करणारे देणारे पुढे येतील ना, त्यावेळेस खऱ्या अर्थाने जिल्हा परिषद शाळा असो, समाजातला कुठला दुर्लक्षित शोषित पीडित घटक असो, तो स्वाभिमानाने जगल्याशिवाय राहणार नाही. आणि शिवाजी महाराजांचं स्वराज्य हे रयतेचं स्वराज्य होतं. शिवाजी महाराजांनी अठरा अलुतेदार आणि बारा बलुतेदारांना बरोबर घेऊन स्वराज्याची स्थापना केली होती आणि त्यांच्या सैनिकाला नाव मावळा दिलं होतं, तिथलं पुढे जात नव्हतं. तर खऱ्या अर्थाने दादा आता आपला जो हा कार्यक्रम झाला तो कौतुकास्पद आहे. आणि सरांनी जे सांगितलं की आधारची जी अडचण आहे ती बऱ्याच ठिकाणी, म्हणजे काही मुलांचे ठसे येत नाही, काही मुलांना प्रॉब्लेम रहिवासी दाखले नसतात. आता मी पण काम करताना पाहतो त्यांचे जे रेशन कार्ड काढून देताना इतके प्रॉब्लेम येतात ना की मूळ गावचा दाखला मागतात, परंतु काही लोकांना मूळ गावचं नाही आणि जिथं उपजीविका करतात त्या ठिकाणचं पण नाही. त्यामुळं आता डिजिटल इंडिया झालाय, सगळे डिजिटल झालंय, युग धावतं झालंय, परंतु खऱ्या अर्थाने डिजिटल इंडिया हा तळागाळात गेला पाहिजे. कारण अजून कॅशलेस ग्रामीण भागात नाही. आणि जे आले, जे शासकीय योजना दादा येते ती शासकीय योजना कशाला आधारला लिंक, तुमच्या बँक पासबुकला लिंक, गॅस सुद्धा तुमचा आधार लिंक, अजून तिथपर्यंत आपले लोक पोचलेले नाही, बरेचसे लोक त्यापासून दुर्लक्षित आहेत. तर दादा असं करत असताना जे आता सरांनी जी अडचण सांगितली त्याच्यावर तुम्ही निश्चितच मार्ग काढता. आणि महेश दादांच्या वतीने मी सांगतो दुर्गे सर, तुमचे ते आधारचं काम झालं म्हणून समजा. दुसरा विषय असा.
हो, आणि दादांनी ही कार्यक्रम करण्यासाठी जी सुरुवात केली दादा, याच्या पाठीमागं लहान मुलांचे आशीर्वाद तुम्हाला शंभर टक्के लागणार आहे, त्याच्या पाठीमागं मोठ्यांचे आशीर्वाद लागतील असं मी तुम्हाला यवत गावच्या काळभैरवनाथाच्या वतीनं सांगतो आणि हीच प्रार्थना करतो की अशीच चांगली कामं तुमच्या हातून व्हावी. आणि यवत गावातून जी सुरुवात केली जाते ती दौंड तालुक्यात केली जाते, ही मला पहिल्यापासून अनुभव आहे. आणि दादा, तुम्ही कुठल्याही कामामध्ये कमी पडू नका, तुम्हाला आमची सर्वांची साथ राहील. आणि हे करत असताना यवत गावामध्ये यवत गावामध्ये जी शाळेचे कामं आतापर्यंत काय आतापर्यंत जी रखडलेली होती ती कामं ग्रामपंचायतीच्या माध्यमातून दादा आम्ही बरेचसे प्रयत्न केलेले आहे. आणि सर्व शिक्षक सांगतील किंवा अध्यक्ष सांगतील ह्या नात्यानं आम्ही ती कामं पुरी करीत आलो, पण तरी आमच्याच्याने कुठंतरी चूक थोडीफार होतीच. कामं करत असताना काही अडचणी येतात, ती कामं त्या टायमिंगमध्ये पूर्ण होत नाही, पण तरी ती कामं पूर्ण करण्याचा आमच्या ग्रामपंचायतीच्या वतीनं आम्ही प्रयत्न करत असतो. आणि आता माझ्या माहितीप्रमाणे त्या शाळेमध्ये जी स्वच्छता सुंदरता वाटते ती आता सर्वांना अशी आश्चर्यचकित करणारी आहे. आणि त्या शाळेकडे सर्व शिक्षक चांगल्या पद्धतीने लक्ष देतात आणि मुलांच्याकडे देतात. माझ्या माहितीप्रमाणे मागच्या दहा वर्षाची शाळा आणि आताची शाळा याच्यात फार मोठा बदल झालेला आहे. थोडासा काही ठिकाणी चुकीच्या मार्गामध्ये शाळा गेली होती, पण ती शाळा ह्या दहा वर्षाच्या काळामध्ये चांगल्या पद्धतीने सुधारलेली आहे. आणि याच्यामध्ये मी सर्वप्रथम शिक्षकांचं अभिनंदन करतो आणि त्यांचं प्रत्येक शिक्षकांचं या पंधरा पूर्वी यवत गावामध्ये वाड्या वस्त्याचं धरून पंधरा ते सोळा ठिकाणी संस्था आहे. त्या संस्था इतक्या सुंदर आणि चांगल्या झालेल्या आहे की कुठलाही दादा एक दिवस आपण काय करू, पूर्ण शाळेचा एक राऊंड मारू, कुठल्याही शाळेत तुम्ही भेट द्या, ती शाळा इतकी स्वच्छ आणि सुंदर झालेली आहे की माझ्या माहितीप्रमाणे कुठलीही शाळा कमी नाही. थोडंसं काही ठिकाणी कमी असेल तर तुम्ही थोडं लक्ष घाला, आपण त्या गोष्टीचा पाठपुरावा करून ते आपण कामं करण्याचा प्रयत्न करू. आणि हे गोष्ट होत असताना त्याच्याबरोबर तिच्या शाळा सुंदर नाही झाल्या तर शाळेचं नाव बी लौकिक दौंड तालुक्यामध्ये व्हायला लागलेलं आहे. कारण हे सोलापूर रोडच्या कडेला शाळा आहे, त्याच्यामुळे इतकं स्वच्छ सुंदर वातावरण आणि अजून काही थोडेसे सुधारणा होत असतील ते आपण एवढ्या दोन वर्षात तीन वर्षात पूर्ण करू. आमची ग्रामपंचायती बॉडी अजून दोन वर्ष आहे, त्याच्यामध्ये शिक्षकांनी आम्हाला प्रस्ताव द्यावा आणि तो प्रस्ताव कशाही पद्धतीने दादा आम्हाला नाही जमत आम्ही तुमच्यापर्यंत येऊ, अजून पुढे जाऊ आपण. शिंदे साहेब आपलेच आहे, त्याच्यामुळे निधी कमी पडणार नाही. त्याच्यामुळे त्याची मला पूर्ण खात्री आहे की शाळेच्या बाबतीत आम्ही मागं पडणार नाही. आणि यवत गावाला शाळेचं फार महत्व होतं, ते महत्व आता कळायला लागलेलं आहे. त्याच्यापर्यंत आता चाळीस वर्षामध्ये यवत गाव आमचं सत्तर टक्के मागं राहिलं होतं, पण ह्या आठ ते दहा वर्षामध्ये आम्ही थोडंसं पुढे आलेलो आहोत. तेव्हा तुम्ही थोडं तालुका या नात्यानं आमच्याकडे थोडं लक्ष द्या आणि शाळेचा सावरण्याचा कार्यक्रम चांगला करा. आणि इथून पुढं दत्ता साहेबांनी जे सांगितलं की बाबा पुढच्या वर्षी आणि सरांनी गुरुजींनी सांगितलं की शंभर टक्के लोकांना मुलांना जे काही दप्तर देण्याची व्यवस्था करेल पुढच्या वर्षी दादा माझ्याकडून पुन्हा एक पाकळी तुमच्याबरोबर मी तुम्हाला मदत करेन, त्याच्याबद्दल कुठली शंका राहणार नाही. आणि ज्या मुलांना काय लागतंय त्या पद्धतीने आपण पेन म्हणून काय असेल आपल्या म्हणजे मिळेल तेवढं सहकार्य करू. एवढंच म्हणून दादा तुमचं अभिनंदन करतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.